आले का?
मेरा भारत महान.
हा? नमस्कार करा.
नमस्कार.
हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा.
नमस्कार करा सर, नमस्कार.
हाय करा.
रावसाहेब दानवे पाटील.
हा. <laughs> या आलेलो आम्ही, आता पोहोचलो इकडं. कॅमेरामॅन, कॅमेरा फोटो कधी काढायचा?
फोटो काढायचे नाही.
चालू करा पसार.
आणलाय.
पसारा चालू करा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता, हे मामा आहेत जालन्यातले. तर माझे सख्खे मामा दोन्ही पण नव्हते. त्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं आहे, कारण कसं आहे, आता ऐन टायमावरती फिक्स झालं सर्व काही, ऐन टायमावरती सगळं झालं, तर त्यामुळं कुणाला लवकर बोलू शकलो नाही मी, त्याबद्दल सॉरी आहे जरा. तर हे बघा, आता कपडे देण्यात आलेत मला, कुर्ता आणि ते मी जाऊन चेंज करायला गेलो. तर इकडे आता नवरी मुलीचं हेच ओटी भरणे चालू आहे, काय बोलतात त्याला, ओवाळणी चालू आहे, काहीतरी बोललं जाऊ द्या. तर ते चालू आहे. तर त्या प्रोसेसमध्ये तर बघा, आता मी कुर्ता घालून आलेलो आहे. सांगा बरं कमेंटमध्ये मी कसा दिसतो कुर्त्यावरती. आणि टोपी जी आहे ते टोपी आम्ही घेऊन आलो, तो टोपी <laughs> भाऊजींची टोपी आहे माझ्या. तर ताई पुढंच बसलेली आहे, बाजूला पप्पा बसलेले आहेत, बाजूला सचिन पण आहे. तो माझा कॉलेजमध्ये कॉलेजमेट होता. आणि ही त्याची वाईफ आहे, जिथं आमच्या वहिनी आहे. तर इथं आता पूजा वगैरे काय करणं चालू आहे. सगळ्या महाराज मंत्र वगैरे बोलतात, म्हणून मी ते व्हॉइस ओव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि थोड्याच वेळात तुम्हाला हळदीचा प्रोग्रामसुद्धा बघायला भेटेल. तुम्हाला ते कोपऱ्यामध्ये, राईट साईडमध्ये कोपऱ्यामध्ये दिसतो का फोटोग्राफर, सौरभ सोनार फोटोग्राफर आहे. आणि आता त्या फोटोग्राफरचा पण खूप मेळ झालेला होता, काय सांगा तुम्हाला. आता नवरीला पण कपडे दिलेले होते हळदीचे. तर हळदीची साडी घालून नवरी पण आली आहे. तुम्ही म्हणता लय जोरात जोरात बोलायला लागला हा, पण आता काय करावं मित्रांनो, आता ते खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवला आणि त्याला खूप दिवसानंतर व्हॉइस ओव्हर देतोय, तर काय बोलतोय कसं बोलतोय मलाच काही समजत नाही. तर थोडं ॲडजस्ट करून घ्या व्हिडिओसाठी, कारण मला आता तुम्हाला दाखवायचं आहे. दोन तीन कमेंट पण केले. तर बघा, आता आम्ही पोज द्यायला उभा राहिलो होतो, पण विषय काय झाला, <laughs> आम्हाला थोडं ऑकवर्ड वाटत होतं. तर बघा, आता हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि ते विषय पोजचा कसा झाला, आम्ही फोटो काढायला गेलो आणि <laughs> तिथं सर्व लोक असे गावामध्ये असे बघत होते ना, फर्स्ट टाईम असं आम्ही कपल शूटला उभा राहिलो आणि सगळे तोंडाकडे असं वेगळं वाटत होतं मला. आणि तिला पण थोडं म्हणजे असते ना नवीन, आता नवीन आमचं नवीन हे चालू सगळं पहिल्या वेळेसच होतं ना आमच्यासाठी, तर थोडं ऑकवर्ड वाटतं. आणि माझे हे आजी आजोबा आहेत, हे जे मुंबईवरून आले, मी बोलून घेतलं त्यांना अर्जंटली. आदल्या दिवशी मी त्यांना सांगितलं होतं की काय प्रोग्राम आहे, काय आहे, काही नाही, काही नाही, काहीच सांगितलं नव्हतं त्यांना. फक्त म्हणलं होतं तुम्हाला यायचं आहे, तुम्ही या, तुम्हाला अर्जंटली बोलवलं आहे, माझं काम आहे तुमच्याकडं, तुम्ही या. ते आले. आता बघा, फोटोशूट चालू होतं सगळ्यांचा, सगळे फोटो काढत होते. तर मित्रांनो, हळद पूर्ण झालेली आहे आणि आता हळदीनंतर लग्नाच्या तयारीसाठी जायचं आहे. तर लग्नाचा ड्रेस तुम्हाला कसा वाटतो ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचा बजेट पण मी तुम्हाला सांगेल, एकदम बजेट फ्रेंडली ड्रेस होता आणि वन डेमध्ये एकदम शॉर्टकटमध्ये मी सरप्राईजमध्ये काम केलेलं आहे. तर बघा पुढे आता.
टिकली लावली. हा सौरभ कॅमेरामॅन फोटो काढत नाहीये. आणि असा ड्रेस घेतला मी. इकडे मम्मी आहे, टोप देते. नवरदेवचे मामा जा बरं लवकर. ते आपल्याला पाहिजे सुमित, ते घ्यावं लागतंय.
आहे ना माझ्याकडे, सोड ना.
सौरभ ते रोज.
घालू.
हे ते नको मारू नाही, वास येतो लई.
चाललं जाईल ना मग.
काय चालेल?
सगळं तोंड घामानी खराब होईन दादा तुझं. काय राहिलं तुला? सुपरमॅन.
तिकडे गेलो घालायचं ना, काही नाही घालायचं. हा.
झालं की ते रेडी झालं ना?
चल.
ते दादा काढली की ती? गोड कुठे?
गाडीवर न्या.
पुष्पा मावशी कुठे? घोडा कुठे? घोडा घोडा कुठे? घोडा कुठे मधलं मधलं घोडं कुठे?
हे राग आहे तिला, तू बस.
काय नाही राग येत. तिला, काय राग येईल? मावशी ती.
अशी नाही, ती मावशी मागे काहीतरी म्हणलं.
मला लई घाम येतो, मला जमतच नाही या साडी. मी दुसरी साडी घालतो.
चला आता बाकीचं शूट कोणतरी दुसरं घेईल. मी लय घामाने भंगलोय.
हात बघला,
हा कुणाल.
क्लिअर कट दिसतो.
चल. तर मित्रांनो, फायनली मी रेडी झालेलो आहे आणि आता निघालेलो आहे मंदिराच्या दिशेने. तर बघू शकता सगळी पब्लिक माझ्या मागत पडते बाबा, अवघडच वाटत होतं मला. तर आता तुम्ही म्हणता ट्रिपल सीट का चाललेले होते, तर केली आता ॲडजस्टमेंट. बारकं कोणी नव्हतं आमच्या घरामध्ये, तर ताईला बसवलं गाडीवरती. आणि आता इथं विषय चालला होता की कोण मला उचलून घेणार, तर कुणाला ताईने सांगितलं की तू उचलून घे. मग कुणालनी मला उचलायचं ट्राय केलं आणि आता मंदिराच्या दिशेने उचलून घेऊन जातोय मला कुणाल. बघू शकता दर्शनाला चाललोय मी तिकडे. आणि इकडे काहीतरी विषय झाला होता, तुम्हाला सांगतो, तुम्हाला दिसेल थोड्या वेळात. लय अवघड काम झालं मित्रांनो, तुम्हाला काय सांगावं. खूप दैन झाली, कारण शॉर्टकटमध्ये सगळं होतं, त्यामुळे खूप पळापळ झाली. आणि माझी पळापळ झाली, पप्पाची पळापळ झाली, कारण आता घरामध्ये दुसरं कोणी आहे नाही, मित्र कंपनी काही जास्त नव्हते, मी कोणाला इन्व्हाइट नव्हतं केलं. शॉर्टकट आहे म्हणल्यावर वन डेमध्ये मी ड्रेस घेतला मित्रांनो. कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. शॉर्टकटमध्ये अचानकमध्ये फिक्स केला ड्रेस जाऊन. कॅमेरामॅन बघा. तर सगळे फोटो वगैरे काढत आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कमी वाटत आहे मला सांगा बरं, मला ओळखून दाखवा कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे आणि तुम्हाला पुढे दिसणारच आहे मी खाली बसतोय ते कशासाठी बसतोय. आता इथे काहीतरी कमी झालेले आहे माया याच्यामध्ये, तेव्हा ओम काढतोय, ते मी विसरलो होतो, हळदीमध्ये घालत असतात वाटतं, तर ते मी घातलं नव्हतं. तो ओम आणि आनंद होतो, नंदुला तुम्ही ओळखत असाल, खूप भरपूर म्हणजे व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही त्याला. कुणाला नसेल बघितलं, कुणाला तर आता ह्या फर्स्ट याच्यामध्येच होता व्हिडिओमध्ये, तर बघू शकता. नंतर या असा काही विषय झाला होता की मी मुंडळाच बांधायचा विसरलो होतो.
अरे पाठीमाग थांबत असणार.
काही नसतंय का? आता घातलं नाही.
नवरदेवाला मंडपाच्या समोर उभा करायचं. चला, नवरीचे मामा, नवरीचे मामा, नवऱ्या मुलीला लग्न मंडपामध्ये घेऊन यायचंय पा. नवरीच्या मामांना विनंती आहे.